काही माणसे सामान्यापासून असामान्यत्वापर्यंतचा प्रवास हा प्रचंड हिकमतीने करीत असतात. सुरुवातीला अशा माणसांच्या आयुष्यामध्ये सांगण्यासारखं फारसं असं काहीच नसतं. मात्र एका विशिष्ट टप्प्यावरून अशा माणसांच्या आयुष्याकडं पाहिलं ना की जगालाही न दिसणारे अनेक संदर्भ दिसू लागतात. या माणसांच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या अनेक घटना, अनेक प्रसंग हे जीवन घडवणुकीच्या काळातील महत्त्वाचे टप्पे वाटू लागतात आणि अशा टप्प्यांचा अभ्यास केला ना की मग अशा माणसांचं मोठेपण समजून येतं आणि या माणसांनी आपल्या भावी पिढीसाठी कोणता वारसा जपून ठेवलाय याची कल्पना येते. अगदी अशाच प्रकारे सहकाराचं बीज रोवण्यापासून ते त्याच्या वटवृक्षात रूपांतर करण्यापर्यंत अगदी प्रयत्नशील असणारं व्यक्तिमत्व की ज्यांनी आयुष्याच्या विविध टप्प्यांपैकी सहकाराच्या टप्प्याला विशेष असं योगदान दिलं, ते व्यक्तिमत्व अर्थातच स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे. नेमक्या याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासमोर उभी आहे. नमस्कार, मी कोल्हापूरची स्पर्धक कुमारी तेजस्विनी सुजाता संजय पांचाळ आज आपल्यासमोर विषय मांडतीये, सहकारातील दीपस्तंभ स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे. मुळात दीपस्तंभ म्हणजे नेमकं काय असतं, तर अगदी समुद्रामध्ये अडकलेल्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये भांबावलेल्या जहाजांना बंदरापर्यंत पोहोचवण्याचं मार्गदर्शन करणारा असतो तो दीपस्तंभ. अगदी याच दीपस्तंभाप्रमाणे अगदी आपल्या आसपास असणारे शेतकरी, कामगार, सर्वसामान्य नागरिकांच्या आयुष्यात सहकाराचा स्तंभ उभा करून त्या निमित्तानं सर्वांच्या आयुष्यात उजेड आणण्याचं काम हे राजे विक्रमसिंहजी घाटगे यांनी केलेलं होतं. म्हणजे अगदी सहकाराचं बीज त्यांनी मनामध्ये रोवलं. कारण एकीकडं आपल्या भारताला कृषीप्रधान देश असं म्हटलं जातं, मात्र दुसरीकडं याच देशातील शेतकऱ्यांची अवस्था ही अतिशय बिकट आहे. मग देश जर जगवायचा असेल तर इथल्या शेतकऱ्याला आधी जगवता आलं पाहिजे आणि म्हणूनच त्यासाठी राष्ट्रीय पातळीपासून नाही तर अगदी स्थानिक पातळीपासून प्रयत्न केले पाहिजेत. म्हणूनच त्यांनी शेतकऱ्याला केंद्रस्थानी ठेवलं आणि शेतकऱ्याला केंद्रस्थानी ठेवत त्यांना जगता यावं, त्यांना जगवता यावं याच्यासाठी सहकाराचं तत्व अवलंबलं. आणि हे सहकाराचा वटवृक्ष उभा करीत असताना सहकाराचं तत्व हे आधी मनात उगवायला लागतं. नेमका याचमुळं राजेंच्या मनामध्ये सहकाराचं तत्व उगवलं गेलं आणि याच सहकाराच्या जोरावर त्यांना आपल्या भागामध्ये कृषी क्रांती करायची होती. कोणतीही क्रांती करायची असेल तर हातामध्ये शस्त्र हे असावंच लागतं आणि ही कृषी क्रांती करत असताना राजेंनी हातामध्ये शस्त्र घेतलं ते सहकाराचं. याच सहकाराच्या तत्वावर आधारलेला त्यांना कारखाना सर्वप्रथम उभा करायचा होता. मात्र कागलमधल्या ओसाड माळरानावर हा कारखाना उभा करणं ही तितकी साधी गोष्ट नव्हती. मात्र तरी सुद्धा त्यांना त्याच ठिकाणी हा कारखाना उभा करायचा होता. त्यावेळेला त्यांना अनेकांनी वेड्यात सुद्धा काढलं, मात्र तरी सुद्धा त्यांनी हा वेडेपणा करून दाखवलाच, कारण त्यांना इथल्या शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्यांच्या डोळ्यामध्ये कधीच पाणी आणू द्यायचं नव्हतं. वेळप्रसंगी त्यांनी स्वतःचा राहता बंगला सुद्धा या कारखान्याच्या कार्यालयासाठी देऊ केला आणि तो कारखाना उभा करून दाखवलाच. मला वाटतं प्रतिकूल परिस्थितीतही मात करता येण्याची धमक हे सहकारी क्षेत्र किंवा सहकारी तत्व अवलंबणाऱ्या व्यक्तीतच असू शकतं आणि म्हणूनच मला ते सहकारातील दीपस्तंभच वाटू लागतात. मग अगदी या कारखान्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना, अगदी स्वतंत्र ऊस विभाग करून आसपासच्या ऊस उत्पादक असणाऱ्या शेतकऱ्यांना ऊस उत्पादन करण्यासाठी त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि अगदी माळरान असणाऱ्या भागामध्ये सुद्धा नंदनवन फुलवण्याची धमक त्यांनी सिद्ध करून दाखवली आणि म्हणूनच मला ते सहकारातील दीपस्तंभ वाटतात. ज्या वेळेला कारखान्यातील नोकर भरती सुरू झाली त्यावेळेला अगदी जवळची माणसं त्यांच्यापाशी आली आणि अशीच एक व्यक्ती त्यांच्यापाशी गेली आणि म्हणाली की मला माझ्या मुलाला इथं नोकरीला लावायचंय. त्यावेळेला राजेंनी त्या मुलाची संपूर्ण शैक्षणिक पात्रता न्याहाळून पाहिली आणि राजे असं म्हणाले की या पदाला योग्य अशी शैक्षणिक पात्रता तुमच्या मुलाची नाही, त्यामुळे माफ करा, मी तुमच्या मुलाला इथं नोकरीला ठेवू शकत नाही. अर्थातच सहकाराचं ज्या वेळेला तत्व आपण बाळगत असतो ना त्यावेळेला प्रत्येक निर्णयामध्ये सुद्धा तितकाच पारदर्शीपणा असावा, प्रामाणिकपणा असावा लागतो. हे राजेंनी आपल्या या कृतीतून दाखवून दिलं आणि कोणतीही वशिलाबाजी किंवा कोणतीही मध्यस्थी न करता अगदी साध्यातल्या साधी नोकर भरती सुद्धा योग्य पात्रतेच्या व्यक्तीच्याच जोरावर झाली पाहिजे, कर्तृत्वाच्या जोरावरच झाली पाहिजे. हे तत्व या सहकाराच्या माध्यमातून रुजवण्याचं काम हे राजे विक्रमसिंह घाटगे यांनी केलेलं होतं. अगदी या कारखान्याला नाव देत असताना ते स्वतःच्या राजघराण्याचं देऊ शकले असते किंवा इतर कोणतंही देऊ शकले असते, मात्र त्यांनी कारखान्याला नाव देत असताना लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचंच दिलं. कारण कोल्हापूरमध्ये सहकाराची खऱ्या अर्थाने बीज रोवण्याचं काम हे लोकराजा राजर्षी शाहू महाराजांनी केले आणि त्यांच्याच विचारांनी प्रेरित होऊन हा कारखाना उभा केला होता. आणि म्हणूनच राजांनी या कारखान्याला नाव देताना सुद्धा विचारपूर्वक असं छत्रपती शाहू महाराजांचं देऊ केलं. खरं तर याच सहकाराच्या तत्वावर त्यांनी फक्त कारखानाच नाही तर अगदी शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी कागल कोऑपरेटिव्ह बँकेला ऊर्जितावस्था दिली आणि या बँकेच्या माध्यमातून अगदी सहकारी तत्वावरच लोकांना कर्ज वाटप केलं आणि त्यांच्या आयुष्यात सुद्धा आर्थिक सहाय्य करण्याचं काम केलं. याच सहकाराच्या माध्यमातून त्यांनी शैक्षणिक क्षेत्राला सुद्धा चालना दिली. म्हणजे अगदी कारखान्याशी निगडीत असलेले कर्मचारी, शेतकरी, सभासद यांच्या मुलांसाठी त्यांनी श्रीमंत जयसिंगराव घाटगे शिक्षण संकुलाची स्थापना केली, तर सिद्धनेर्ली येथील विद्या मंदिराची स्थापना केली आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी त्यांनी शिक्षणाचं महाद्वारच खुलं करून दिलं. याच सहकाराच्या मार्गातून हेच सहकाराचं साधन हातात घेऊन त्यांनी क्रीडा क्षेत्राला सुद्धा चालना दिली. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील सहकारी कारखानदारी अंतर्गत भव्य मॅटवरील कुस्ती स्पर्धा भरवण्याचा एक आगळा वेगळा उपक्रम राजांनी हाती घेतला आणि या माध्यमातून इथल्या कुस्तीला, इथल्या मल्लांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं. हे सारं करीत असताना याची दखल अगदी राष्ट्रीय पातळीवर सुद्धा घेतली गेली आणि त्यांची साखर उद्योग संघाच्या अध्यक्षपदी दोन हजार सहा रोजी नियुक्ती करण्यात आली. तर अगदी भारताच्या साखर उद्योग परिषदेच्या संचालकपदी सुद्धा त्यांची नियुक्ती करण्यात आली. म्हणजे साखर उद्योगाचा आणि सहकारी क्षेत्राचा गाढा अभ्यास हा राजेंनी केला होता. मग इतकं सारं करून सुद्धा त्यांनी कधीच याचं श्रेय स्वतःवर घेतलं नाही, तर ते श्रेय त्यांनी वाटलं ते लहानातल्या लहान असणाऱ्या कर्मचाऱ्याला, ते अगदी मोठ्यातल्या मोठ्या असणाऱ्या अधिकाऱ्याला. म्हणजेच कोणतंही श्रेय स्वतःवर न घेता ते सर्वांना श्रेय वाटून देण्याची धमक सुद्धा, तो विचार सुद्धा अगदी सहकारी क्षेत्रातूनच आलेला असतो. एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणेच या उक्तीला साजेसं असणारं व्यक्तिमत्व कोणतं असेल तर ते म्हणजे राजे विक्रमसिंहजी घाटगे आहेत. ज्या वेळेला त्यांचा साखरपुडा ठरला होता त्यावेळेला अगदी कारखान्यातून जोपर्यंत साखर बाहेर पडत नाही तोपर्यंत मी माझा साखरपुडा करणार नाही अशा प्रकारचा पणच राजेंनी केला होता. त्यावेळेला मला भगतसिंग यांची आठवण येते, कारण जोपर्यंत मी माझ्या मातृभूमीला अगदी पारतंत्र्याच्या बेड्यातून बाहेर काढत नाही तोपर्यंत मी माझ्या हातात लग्नाची बेडी अडकवणार नाही असं म्हणणारे भगतसिंग. ज्यावेळेला देशनिष्ठा येते त्यावेळेला भगतसिंगांचं नाव आपोआप डोळ्यासमोर येतं. अगदी त्याचप्रमाणे ज्यावेळेला सहकारनिष्ठा येते ना त्यावेळेला राजे विक्रमसिंह घाटगे यांचं नाव आपोआप डोळ्यासमोर येतं, कारण त्यांनी सहकाराचा सत्तेसाठी कधीच वापर केला नाही, तर उलट सहकाराला सत्तेपर्यंत पोहोचवण्यासाठी काम केलं आणि म्हणूनच ते मला सहकारातील दीपस्तंभ वाटतात. ज्यावेळेला कारखान्यातून साखर बाहेर पडली ना त्यावेळेला अगदी आनंदानं हत्तीवरून साखर वाटप करणारे हेच ते राजे होते. मला वाटतं याहून वेगळा सहकारातील दीपस्तंभ तो काय असू शकतो. अर्थातच सहकाराचं बीज हे निव्वळ रोवलंच नाही तर त्याचं वटवृक्षामध्ये सुद्धा रूपांतर करण्याचं काम हे राजेंनी केलेलं आहे आणि हे तत्व अगदी तळागाळातील लोकांपर्यंत पेरण्याचं काम सुद्धा आणि त्यातून विकास साधण्याचं काम आणि एक नवा आदर्श उभा करण्याचं काम या माध्यमातून राजेंनी केलेलं आहे. आणि म्हणूनच स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांचं जर तुम्हाला जिवंत स्मारक पाहायचं असेल ना तर एकदा श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याला जाऊन आवर्जून बघा. शेवटी काय तर लोकांचं प्रेम कधी तराजूत तोलायचं नसतं आणि ज्यांच्या नावातच विक्रम आहे तिथं फार काही बोलायचं नसतं. आणि म्हणूनच स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या या कार्याप्रती कृतज्ञता म्हणून कवी मम शिंदे यांच्या कवितेच्या ओळीत इतकंच म्हणते की सारा अंधारच प्यावा अशी लागावी तहान, एका साध्या सत्यासाठी देता यावे पंचप्राण, व्हावे एवढे लहान सारी मने कळू यावी असा लागावा जिव्हाळा, पाषाणाचीच फुले व्हावीत पाषाणाचीच फुले व्हावीत. मनपूर्वक धन्यवाद.